तळोद्या तालुक्यातील धनपूर सावरपाडा रस्त्यावरील निझरा नदीवरील पूल रखडल्याने नदीपात्रातून वाट काढावी लागते. नदीला अचानक पाणी आल्याने प्रवाशांनी भरलेली जीप पाण्यात अडकली. ग्रामस्थांच्या मदतीने जीप नदीपात्राबाहेर काढण्यात आली. सुदैवाने दुर्घटना टळली आहे. तळोदा तालुक्यातील धनपूर ते सावरपाडा रस्त्यावर निझरा नदीवर पूल बांधला जात आहे, परंतु त्याचे काम अर्धवट आहे. त्यामुळे नदीपात्रातून वाट काढत नागरिकांना दुचाकी, चारचाकी वाहनातून जावे लागते. सोमवारी देखील एक जीप नदीपात्रातून जात होती. त्याचवेळी नदीला अचानक पाणी आले. सध्या सातपुड्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू असल्याने नदीला आलेल्या पाण्यात जीप मध्यभागी अडकली. त्यात 8 ते 10 प्रवासी होते. यावेळी ग्रामस्थांनी लागलीच मदतीसाठी धाव घेतली. नदीपात्रातून जीप सुखरूप बाहेर निघाली. पाण्याचा प्रवाह अधिक राहिला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. सुदैवाने पाणी कमी होते. दरम्यान पुलाचे काम तातडीने पूर्ण करून नागरिकांची सोय करावी, अशी मागणी धनपूर सावरपाडासह परिसरातील ग्रामस्थांकडून केली जात आहे.